अंबरनाथ पश्चिम येथे भरदिवसा धक्कादायक घटना समोर आली. शुक्रवारी संध्याकाळी 5च्या सुमारास मोहन नॅनो सोसायटीमध्ये एका महिलेवर प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. मोहन नॅनो सोसायटीमध्ये राहणारे दत्तात्रय रासकर यांची पत्नी घरी परतत असताना जिन्यात एका अज्ञात इसमाने अचानक त्यांच्यावर चाकूने वार केले. या हल्ल्यात महिलेच्या गालावर व शरीरावर गंभीर जखमा झाल्या असून हल्ल्यानंतर आरोपी तात्काळ घटनास्थळावरून फरार झालाय. जखमी महिलेला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच अंबरनाथ पश्चिम पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. हा हल्ला वैयक्तिक कारणातून झाला की चोरीच्या उद्देशाने याबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे.
साधारणपणे 4 ते 5 या सुमारास माझी बायको घरी आली. तिथे लाईट गेल्या कारणाने ती शिड्यावरून चालली होती. तर पाठीमागून एक अज्ञात इसम येऊन त्याने धारदार चाकूने तिच्यावरती वार केले. आता या सोसायटीत आम्ही गेले 7 ते 8 वर्षापासून राहतो, वास्तव्य करतो, पण कधी कोणाबरोबर आमची दुश्मनी कुठल्याही प्रकारची नाही. आणि हा खूप लाजिरवाणा असा हा प्रकार झाला आहे. म्हणजे आज ही मोहन नॅनो सोसायटी कुठल्याहीबद्दल दक्षता घेत नाही आहे. सिक्युरिटी तर काहीच कामाची नाही आणि कुठलंही सिक्युरिटी राहणं नाही. आज दिवसा ढवळ्या जर येऊन इथं मर्डरचे जर प्रकार होत असतील, कोणावर एवढे अत्याचार होत असतील तर चुकीचं आहे. याची माझी पूर्णपणे हात जोडून विनंती आहे का याचा काहीतरी छडा लावून आम्हाला याचा न्याय मिळवून द्यावा, एवढंच मागणी.